नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 29 एप्रिल रोजीचा धुळेचा बैल बाजार दाखवतोय. हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरतो, तालुका जिल्हा धुळे. आता या बाजारामध्ये मित्रांनो माळवी, गावरान, शेरी, काही खिल्लार बैलाची इकडं एक दोन दावण असते मित्रांनो. तर सर्व जातीच्या बैलजोड्या या बाजारामध्ये येत असतात. 40-45 हजारापासून तर तुम्हाला 80,000, 90,000, 70,000, 60,000 सर्व रेंजच्या इथं या बाजारामध्ये जोड्या आलेल्या असतात. तर तुम्हाला आपण व्यापाऱ्यांच्या पण जोड्या दाखवणार आहोत, छोटे व्यापाऱ्यांच्या. आता कसं आहे, बाजारामध्ये शेतकरी जोडी विक्रीला येत नाही सहसा. आता कसं आहे, जोड्या खरेदी करतायत शेतकरी, तर छोटे व्यापाऱ्यांनी जोड्या वगैरे आणलेले असतात, तर त्यांच्या आपण तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता बाजार वगैरे बघू शकता. आता फक्त 8:30 वाजता आहे, बाजार भरतोय. बाजार भरायला सुरुवात झालेली. हा बाजार तुम्हाला 1-2 वाजेपर्यंत पाहायला भेटतो. आता सुरुवात झालेली बाजाराला, पूर्ण बाजार भरलेला नाही, पण जास्त गर्दी झाल्याने कसं हे व्हिडिओ व्यवस्थित बनत नाही, आवाज जास्त येतो दुसरा. तर त्यासाठी आपण तुम्हाला शांततेमध्ये काही जोड्या दाखवून देतो. बाबा, किती किंमत आहे जोडीची?
हे 50चे.
50,000 किंमत आहे का? आणि याची किती?
यांचे 25,000.
याचे 25,000. तर बघा मित्रांनो, ही जोडीचे 50,000 रुपये, याचे 25,000 रुपये. गॅरंटी राहील जोडीची. कुठले बाबा?
बिलाडीचे.
बिलाडीची आहे का तुम्ही? काय नाव तुमचं?
शिंदा देवराम नेरकर.
नेरकर. तुमचे आहे का?
वडील आहेत.
आपले वडील आहे का? तर बघा मित्रांनो, समाधान भाऊचे वडील आहेत, त्यांच्या जोडे. समाधान बाबा, नंबर बोला.
9172102054.
चालेल चालेल. इकडे एक जोडी मित्रांनो गावरानमध्ये बघा. का दादा, दाताला कशी आहे?
हा साधा तो करता ते.
इकडचा साधा तिकडचा करदाती. चालू सर्व कामाला?
नाही, गाड्या गाड्या चालू.
फक्त गाड्याला चालू आहे. तर बघा मित्रांनो, फक्त बैलगाडीला चालू आहे. जोड बघू शकता तुम्ही. एक साधात आहे, एक करदात आहे, बैलगाडीला चालू आहे. हे बघा गोरे बघा तुम्ही. बैलगाडीला चालू आहे मित्रांनो. जोड बघा तुम्ही, गावरानी जोड आहे. किती किंमत आहे हो या? किंमत किती आहे?
60,000.
60,000 रुपये का? व्यवहारात कमी जास्त होईल.
हो, कमी असं होईल.
नंबर बोला तुमचा.
9922712013.
गाव?
नकाने.
नकाण्याची आहे का? बरं. तर बघा मित्रांनो, नकाण्याची आहेत, व्यापारी आहेत, नेहमी जोडे आणत असतात बाजारामध्ये. 60,000 रुपये जोडीची किंमत आहे. बैलगाडीला चालू आहे, बैलगाडीची गॅरंटी राहील.
तो तिकडचा जो बैल आहे मित्रांनो, तर त्याच्या खांद्यावरून वाटतंय ती तो चाललेला बैल आहे तिकडचा. इकडचाला जास्त काम लावलेलं नाही. तर हे पण बिलाडीचे व्यापारी आहेत मित्रांनो, यांच्या पण एक जोडी. भाऊ, किती किंमत आहे जोडीची?
70,000 रुपये.
70,000 रुपये सांगायला आहे का? पूर्ण आहे का दादाला? गॅरंटी राहील कामाची?
गॅरंटी फुल, आकलून पैसे.
आकलून पैसे, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे का? तर बघा मित्रांनो, जोड बघा, सर्व कामाची गॅरंटी आहे जोडीची. बिलाडीची आहे ना भाऊ तुम्ही?
बिलाडीचे.
नाव नंबर बोला तुमचा.
दीपक बापू पाटील, नंबर 7972496033.
एकच जोडी आणली का तुम्ही?
नाही नाही, एक जोडी.
ही पण आपली आहे का? यांचे किती सांगायला?
तिचे पण 70च आहे सांगायला.
यांचे पण 70 सांगायला आहे.
हा, द्यायला 62,000 देऊ.
बरोबर. तर मित्रांनो, यांची पण 70 सांगायला आहे. 62,000ला ही जोडी होणार आहे. जोड वगैरे बघून घ्या तुम्ही. बिलाडीचे राहणार आहेत.
तुझं आणि काय?
हे बघा, हा एक जोडी मित्रांनो. का हो, काय किंमत आहे जोडीची? 71,000 रुपये सांगायला आहे का? पूर्ण आहे हो दादाला? गॅरंटी कामाची? तर बघा मित्रांनो, गॅरंटी राहणार आहे सर्व कामाची. कुठले आहे तुम्ही? पागण्याचे आहे ना? बरं. तर बघा मित्रांनो, गॅरंटी राहील जोडीची. नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला.
7387 06 88 38 88 38.
7387 06 88 68. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जोडीची किंमत सांगितलेली आहे. कोणाला खरेदी करायची असेल नक्की संपर्क करा. मला असं वाटतंय ते मागच्या बाजारी पण आलेले होते, पण विकली गेली नसेल जोड. आता इकडं पण दोन जोड्या आहे मित्रांनो, इकडे एक आहे, इकडे एक आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. अजून बाजार पूर्ण भरलेला नाही. बाजार भरायला म्हणजे 10 वाजेला फुल बाजार भरतो, पण तरी आपण तुम्हाला बाजार दाखवून देतोय, कारण की आता शांततेमध्ये व्हिडिओ निघतोय, नंतर जास्त गर्दी होऊन जाते. बाबा, किती किंमत आहे जोडीची?
हा, किंमत 60,000.
60,000 रुपये.
हो हो, गॅरंटी.
पूर्ण आहे का दादाला? गॅरंटी? तर बघा मित्रांनो, जोडीची गॅरंटी राहणार आहे. 60,000 रुपये सांगायची किंमत आहे.
अरे तू काही तार वाय बाय आता चालू नाही अजून तर.
बघा मित्रांनो जोड वगैरे. बघा मित्रांनो, इकडे एक जोडी, हिची पण तुम्हाला आपण किंमत विचारून सांगतो. भैया, किती किंमत आहे? किंमत किती?
71,000.
71,000 रुपये का? कुठले तुम्ही?
गोंदू.
गोंदूरचे. तर बघा मित्रांनो, जोडीची किंमत 71,000 रुपये आहे. जोड वगैरे बघा तुम्ही, गोंदूरचे राहणार आहेत ती, व्यापाऱ्यांची जोड आहे ती.
विशाल भाऊची जोडी का? तर मित्रांनो, गोंदूरचे व्यापारी विशाल भाऊ, त्यांची जोडी आहे. हे बघा. हो, काय किंमत आहे याची?
याची सांगायची 35 आहे.
सांगायला 35,000.
हा, 33 ला देऊन टाकू.
33,000ला द्यायची.
आणि यांची 70.
70. बरोबर.
65ला देऊन टाकू.
65ला द्यायची.
यांची 75,000.
यांची 75,000 आहे का?
हेच नाही काय.
बरोबर. गॅरंटी राहील आपल्याकडून.
सगळी.
नंबर बोला बरं तुमचा.
8010715409.
गोंदूरची आहे का?
हा हो.
चला, तर जोड बघा मित्रांनो, तुम्हाला सर्व जोड्यांची आपण 5 बैल आहे त्यांच्याकडं. 5 बैलांची तुम्हाला किंमत वगैरे आपण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल तर नक्की संपर्क करा. अजून पूर्ण बाजार भरलेला आणि बऱ्याच जोड्या येतात मित्रांनो बाजारामध्ये, चालायला जागा राहत नाही, त्यामुळे तिथं व्हिडिओ व्यवस्थित बनत नाही, किमती वगैरे विचारता येत नाही. तर त्यासाठी शांततेमध्ये आपण ज्या मोठ्या जोड्याची तुम्हाला किंमत सांगितलेली आहे, एक तुम्हाला एक अंदाज लागून जाईल. त्यासाठी आपण नेहमी तुमच्यासाठी एक चांगला प्रयत्न करत असतो, कारण आपण जे तुम्हाला व्हिडिओ दाखवतो तुम्हाला कुठल्या चॅनलला पाहायला भेटणार नाही अशी आपण शेतकऱ्याच्या अनुषंगाने व्हिडिओ दाखवत असतो. शेती कामाच्या जोड्या नेहमी दाखवत असतो. हे बघा, आता पुढं व्यापाऱ्यांचे बी जोड्या आहे त्या सुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. त्यांचा स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलला येणार आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करत जा तुम्ही. आता जे लांबचे येणारे शेतकरी बाजारामध्ये त्यांच्यासाठी सांगतोय, 9-10 वाजेला म्हणजे 10 वाजेला चांगला फुल असा बाजार भरतो, 12-1 पर्यंत बाजार पाहायला भेटतो. कसं आहे, तापमानमुळं लवकर जोड्या जे खरेदी करणार आहे ते पण खरेदी करून लवकर जातात आणि काहीचं कसं असतं विकून मोकळे होतात मग लवकर.